Kholapur येथून जवळच असलेल्या श्री क्षेत्र शिंगणापूर या गावातून दिनांक 5 जानेवारी 2024 ते दिनांक 10 जानेवारी 2024 पर्यंत पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन केले आहे. काळा मारुती संस्थानच्या या पालखी सोहळ्यामध्ये एकूण 13 वर्ष पूर्ण झाली आहेत. या दिंडीमध्ये 150 पुरुष व 150 महिला मंडळी पायी दिंडी सोहळ्यात चालत आहेत. काळा मारुती संस्थान शिंगणापूर येथून पायी दिंडी सोहळ्याचे प्रस्थान झाले आहे. त्यानंतर यजमान श्री रमेशभाऊ भटकर यांच्या वतीने पालखीचा अभिषेक करून काळा मारुती संस्थानमध्ये महाआरती करण्यात आली आहे. नंतर गावातून भव्य दिव्य पालखी सोहळ्याची मिरवणूक काढण्यात आली. प्रत्येकाने आपापल्या घरासमोर रंगरंगोटी भरून सुंदर रांगोळ्या काढल्या होत्या. घरोघरी पालखीचे पूजन करण्यात आले होते. जणू काही दिवाळी दसरा तोची आम्हा सखे हरिजन भेटतील. पालखी सोहळ्याची पायी वाटचालीचा दैनंदिन कार्यक्रम म्हणून दररोज सकाळी काकडा आरती, हनुमान चालिसा, दुपारचे ज्ञानेश्वरी प्रवचन, सायंकाळी हरिपाठ व रात्री हरिकीर्तन आयोजित केले आहे. प्रवचन व कीर्तनाकरिता सौ हरिभक्तपरायण पार्वतीताई महाराज पवार दर्यापूर व भागवताचार्य श्री हरिभक्तपरायण रवींद्र महाराज पाटील खालखोणीकर यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. नाम घेता वाटचाली यज्ञ पावला पावली. संत गजानन महाराजांचे, ज्ञानोबा तुकोबाचे अभंग भजन गात गात दिंडी मार्गस्थ लागली आहे.
भक्तांचे कोटी कोटी प्रणाम. आज आपल्या इथून शिंगणापूरमधून पालखी सोहळा गजानन महाराज इथे पोहोचविण्याचा प्रसंग आला आहे. ज्याप्रमाणे लहान मुलं लहान लहान मोठ्यापासून दिवाळीची आतुरतेने वाट पाहतात, दिवाळी या सणाची, किंवा आपल्याकडे लग्न असेल किती हर्षाने त्याची वाट पाहतात, त्याचप्रमाणे आमच्या येथील शिंगणापूरवासियांचे सर्व भक्त इतक्या आतुरतेने या सोहळ्याची वाट पाहतात की माझ्यासारख्या पामराने ते व्यक्त करणेच कठीण. श्री हनुमंतरायाच्या कृपेने आज 14व्या वर्षाची पालखी सोहळा शेगाव येथे पदार्पण होत आहे.
दिनांक 5 जानेवारी 2024ला दुपारी भोजन श्री स्वर्गीय बळीरामजी सांगोले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात आले. रात्री मुक्काम भोजन सौजन्य श्रीमती शोभाताई अडगोकार, दर्यापूर, गजानन महाराज संस्थान दर्यापूर. दिनांक 6 जानेवारी 2024ला सकाळी फराळ गजानन महाराज इंडस्ट्रीज साबळे बापू तर्फे, दुपारी भोजन लहानुजी महाराज संस्थान अडुळा बाजार, रात्री मुक्काम व भोजन श्री चंचलराव ठाकरे, श्री स्वप्नील पोटे, श्री रूपनाथ महाराज संस्थान दहीहंडा. दिनांक 7 जानेवारी 2024ला दुपारी भोजन श्री RK Wankhede, petrol pump, Dahihanda फाटा.
मुक्काम व भोजन श्री वासुदेव परनाटे, शिवहरी परनाटे, वैराट. 8 जानेवारी 2024ला दुपारी भोजन श्री सुरेशराव गोरे, अंदुरा. रात्री मुक्काम व भोजन श्री नितीन नारायणराव गव्हाणकर, निमकर. दिनांक 9 जानेवारी 2024ला दुपारचे भोजन संत गजानन महाराज संस्थान शेगाव. रात्री मुक्काम व भोजन श्री संत गजानन महाराज संस्थान शेगाव. दिनांक 10 जानेवारी 2024ला पालखी सोहळ्याची सांगता होईल व त्यानंतर परतीचा प्रवास. दिंडी सोहळ्यात कीर्तन व गायक मंडळी म्हणून श्री हरिभक्त परायण रामायणाचार्य रवींद्र महाराज पाटील खालखोनीकर, सौ हरिभक्त परायण पार्वतीताई महाराज पवार राहणार दर्यापूर, श्री हरिभक्त परायण वसिष्ठ महाराज देशमुख चेचरवाडी, युवा कीर्तनकार ज्ञानेश्वर महाराज पाटील खालखोनीकर, मृदंगाचार्य श्री हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज तलवारे. दिंडीचे नेतृत्व श्री वारकरी सांप्रदायिक मंडळ शिंगणापूर, दिंडी व्यवस्थापन स्वराज वारकरी शिक्षण संस्था शिंगणापूर व गावकरी मंडळी बहुसंख्येने उपस्थित होते, अशी माहिती श्री रमेशभाऊ भटकर शिंगणापूर यांनी दिली आहे.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकार. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज ब्रह्म अच्युतानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवास गुरु श्री गजानन महाराज की जय.